सांगोला नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये आता प्रचाराला रंगत चढलेली आहे आणि भारतीय जनता पार्टी, दीपक आबा साळुंके पाटील आणि शेतकरी कामगार पक्षाचे जे पॅनल आहे, शहर विकास आघाडी पॅनल, यांनी आता घरोघरी जाऊन प्रचाराला भर दिलेला आहे. लोकांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेत आहेत. या दोन या वॉर्डामधील दोन्ही उमेदवार आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून त्यांची भूमिका जाणून घेणार आहोत. बाई, तुमचं नाव सांगून पहिल्यांदा सुरुवात करा.
नम नमस्कार, मी सी ए जुबेर मुजावर, प्रभाग क्रमांक नऊ अ मधून उमेदवार म्हणून उभा आहे. दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीस मी नगरसेवक म्हणून सदर प्रभागामधून काम केलेलं आहे.
बरं, आता काय ही उमेदवारी मागची भूमिका काय आहे तुमची?
दोन हजार सोळा ते दोन हजार एकवीसमध्ये आमची स शहर विकास आघाडी होती, विरोधी पक्षाचा नगराध्यक्ष होता. त्यामुळे दोन हजार सोळा ते एकवीसमध्ये आम्हाला विकास कामे जेवढी पाहिजे तेवढी करता आली नाहीत. तरी आत्ता आमची अपेक्षा अशी आहे की बी जे पी, शेकाप पक्ष आणि दीपक आबा गट यांची महा महायुतीचं स सांगोला श नगर परिषदेमध्ये सरकार यावं आणि सांगोल्याचे जे काही प्रश्न आहेत ते आम्ही सोडवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. सांगोला धूळमुक्त करू आणि सांगोलाची जे भुयारी गटार योजना वगैरे जे पेंडिंग कामं जे जे काय आहेत ते आम्ही सर्व पूर्णत्वास लावू.
मतदारांना काय आवाहन कराल शेवटी जाताना?
मी सगळ्या मतदारांना हे आवाहन करू शकतो इच्छितो की केंद्र सरकारमध्ये बी जे पी ची सत्ता आहे, राज्य सरकारमध्ये सुद्धा आहे. तर आपणा सर्वांना विनंती आहे की आपण जर सांगोल्यामध्ये मारुती आबा बनकर यांना नगराध्यक्ष म्हणून आणि तेवीस नगर सेवकाच्या बॉडीमध्ये तेवीस चंद तेवीस नगर सेवक महायुतीचे निवडून द्यावे. त्या आपण जर आम्हाला निवडून दिलं तर शंभर टक्के आम्ही शहराचा चेहरामोहरा बदलू.
दुसरे उमेदवार आहेत, आपलं नाव सांगा मॅडम.
नमस्कार, माझं नाव दि सौ दिव्यानी सौरभ दौंडे. मी प्रभाग क्रमांक नऊ ब मधून उभी आहे. मी एक महिला उमेदवार असून महिला उमेदवार या इथून उभे आहे. अ, माझं एवढंच म्हणणं आहे अ, की माझे अ, नगरपालिकामधून माझे चौतीस वर्ष माझे सासरे आरोग्य निरीक्षक या पदावर उभे होते होते आ- त्यांच्या मार्गदर्शनाखाली मला ही या संधीचं सोनं करायची या संधी मिळालेली आहे. तरी मग मी तरी सर्वांनी मला जास्तीत जास्त मत करून या संधीचं सोनं करायची आ, संधी द्यावी आणि स सर्वांचे शुभाशीर्वाद माझ्यासोबत राहू देत, एवढंच बोल.
जुबेरभाई, पुन्हा एकदा मी तुम्हाला विचारतो, तुम्हाला जर समजा मतदारांनी स्वीकारलं तर तुमची काय योजना आहे, काय विजन आहे शहराच्या विकासाचं?
आता शहराच्या विकासासाठी सगळ्यात मेन जे रस्ते भुयारी गटारमध्ये मुळे खराब झालेले आहेत, सगळ्यात पहिल्यांदा भुयारी गटार योजना ही पूर्णत्वास आणणार. त्यानंतर रस्त्यांसाठी जवळजवळ ऐंशी पंच्याऐंशी कोटीची योजना सँक्शन झालेली आहे. त्याचा नि निधी आमदार साहेब तसेच सगळ्या महायुतीच्या नेत्यांच्या प्रयत्नातून आम्ही पूर्णत्वास आणायचा प्रयत्न करणार. पाणी पुरवठ्याच्या ज्या योजना पेंडिंग आहेत ते आम्ही पूर्णत्वास आणणार. विद्यार्थ्यांसाठी अत्याधुनिक लायब्ररी याची व्यवस्था करण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार. वयोवृद्धांसाठी ओपन जिमचा एक कन्सेप्ट आहे, तो आम्ही राबवणार राबवण्यास प्रयत्न करणार. तरुण मुलांसाठी काही जणांचे अपेक्षा इच्छा आहे की जिम्स वगैरे नगरपालिकेतर्फे मिळाव्या, तर त्या पण कशा आपण पूर्णत्वास करता येईल याचा आम्ही प्रयत्न करणार.
प्रभाग क्रमांक नऊमधून भारतीय जनता पार्टी, दीपक आबा गट आणि शेतकरी कामगार पक्षाचे जे पॅनल आहे त्यांचे हे दोन्ही उमेदवार जुबेर मुजावर आणि दिव्यानी दौंडे हे घरोघरी जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेत आहेत आणि डॉक्टर बाबासाहेब देशमुख जे सांगोल्याचे आमदार आहेत त्यांच्या नेतृत्वामध्ये हे विकासाचं जे विजन आहे ते मतदारांना समजून सांगण्याचा प्रयत्न करत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट अजित सह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.